डोक्यात दगड घालून पत्नीचा खून, पित्यानेच आईचा जीव घेतल्याने मुलांवर कोसळला दुःखाचा डोंगर. कुरळप चिकुर्डे, तालुका वाळवा येथे विवाहिता कविता उत्तम बुरसे पाटील वय वर्ष बेचाळीस यांचा घरगुती वादातून पतीने डोक्यात दगड घालून खून केला. घटनेनंतर संशयित पती उत्तम हनुमंत बुरसे पाटील वय वर्ष बावन्न हा स्वतः सकाळी कुरळप पोलिसात हजर झाला. याबाबतची फिर्याद नितेश श्रीकांत बुरसे पाटील यांनी कुरळप पोलिसात दिली. त्यावरून उत्तमवर खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान वाळवा तालुक्यातील कुरळप पोलीस ठाण्याअंतर्गत चार दिवसापूर्वी झालेल्या इंदुमती पाटील या वृद्धेचा धारदार विळ्याने अनोळखीने खून केला. एका आठवड्यात दोन महिलांचा खून झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की करंजवडेतील कविताचा चोवीस वर्षापूर्वी चिकुर्डे गावातील उत्तम बुरसे पाटील यांच्याशी विवाह झाला होता. उत्तम हा उच्च शिक्षित असून सध्या तो एका सहकारी साखर कारखान्यात नोकरीला होता. घरात वारंवार वाद होत असल्याने कविता चार महिन्यापूर्वी माहेरी करंजवडे या गावी राहायला गेल्या होत्या. मात्र पती उत्तम याने तू परत ये, अन्यथा मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन अशी धमकी दिल्याने त्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान दोन महिन्यापूर्वी सासरी आल्या होत्या. काल दिनांक बारा सायंकाळी गावात प्रचार करून उत्तम रात्री उशिरा घरी आला. त्यावेळी त्यांचे आणि पत्नीचे घरगुती कारणावरून भांडण झालं. त्यानंतर दोघेही झोपी गेले. मात्र झोपलेल्या उत्तमच्या मनात काहीतरी शिजत होतं. पहाटे पाचच्या सुमारास त्याने घराबाहेरील मोठा दगड आणून झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात घातला. त्यात तिची जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आंघोळ करून शेजारी असलेल्या भावकीतील लोकांना बायकोच्या डोक्यात दगड घातल्याचं सांगून कुरळप पोलिसात हजर झाला. शेजाऱ्यांनी उत्तमच्या घरी जाऊन त्याच्या वक्तव्याची शहानिशा केली असता कविता रक्ताच्या थारोळ्यात मृत्युमुखी पडल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी नातलगांना याबाबत कळवलं. कुरळप पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. शवविच्छेदनासाठी कविता यांचा मृतदेह सांगली मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवला. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने, कुरळप ठाण्याचे पोलीस राजेंद्र जाधव, दीपक खोमणे व फॉरेन्सिक लॅबचे पथक अधिक तपास करत आहेत.